नमस्कार, मी Abhijeet नानासाहेब देशमुख. आपल्या सर्वांचे माझ्या Abhijeet बोलतो या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज आपण स्वराज्याचे शिलेदार या सिरीजचा पुढचा भाग ऐकणार आहोत. पुढचा भाग आहे स्वराज्याच्या सिव्हिल इंजिनियरवरती. होय, स्वराज्याच्या सिव्हिल इंजिनियरवरती. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. एवढं एकच वाक्य आठवतं ना हिरोजी इंदुलकर हे नाव ऐकल्यावर? नाही हो, त्याच्यापेक्षा खूप जास्त त्यांची कीर्ती आहे आणि त्यांचा इतिहास तर एकदम आश्चर्यचकित करणारा आहे. तर आज आपण स्वराज्याच्या सिव्हिल इंजिनियरची म्हणजेच हिरोजी इंदलकरांची माहिती घेणार आहोत. तर 1664मध्ये पोर्तुगीजांचं समुद्रावरील आक्रमण रोखण्यासाठी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याचं ठरवलं आणि ते बांधायची जबाबदारी दिली हिरोजी इंदलकरांना. सिंधुदुर्ग बांधणं म्हणजे सोपं काम नव्हतं. का? समुद्राचं पाणी, समुद्रातून येणाऱ्या लाटा आणि त्या लाटांमध्ये टिकवायचा आहे तो किल्ला कसं टिकवणार? खूप अवघड काम होतं आणि आत्तासारखी तेव्हा टेक्नॉलॉजीही नव्हती. टेक्नॉलॉजीचं जाऊ द्या हो, आता टेक्नॉलॉजी वापरूनही का महाराजांचे पुतळे नीट नाही राहत, तेव्हा तर किल्ला जपून ठेवायचा होता. खूप मोठं काम होतं. तर हिरोजींनी काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर कमी पडला तो पैसा. पैसा कमी पडला. महाराज त्यावेळेस आग्र्याला गेले होते. होय, आग्र्याला गेले होते महाराज आणि पैसे पडले कमी. मग काय करायचं? हिरोजी त्यावेळेस म्हणले नाही, जाऊ द्या, महाराज आल्यावरती बांधू किल्ला. काय महाराज देतील पुढच्या बिलात पैसे, तेव्हा बांधू किल्ला. आहा, अजिबात नाही. अशा गोष्टी त्या काळात एकाही स्वराज्याच्या शिलेदाराच्या तोंडून कधीही यायच्या नाही. तर तेव्हा हिरोजींनी काय केलं माहितीये? स्वतःचं राहतं घर विकलं आणि सिंधुदुर्ग किल्ला बांधला. सिंधुदुर्ग किल्ला तर बांधून झाला, वास्तुपूजाही झाली. वास्तुपूजेच्या दिवशी स्वतः शिवाजी महाराज तिथे हजर होते. शिवाजी महाराजांना माहिती होतं की हिरोजींनी स्वतःचं घर विकून किल्ला बांधलाय. तेव्हा महाराजांनी नकळत त्यांना विचारलं, हिरोजी कसा काय बांधला किल्ला? हिरोजी म्हणाले, महाराज बांधला असाच. महाराजांनी न राहून विचारलं, हिरोजी एवढा किल्ला बांधलात, बोला काय हवंय तुम्हाला? तेव्हा हिरोजी म्हणाले नाहीत, महाराज द्या पाटीलकी, द्या देशमुखी. अह. तेव्हा हिरोजींनी मागितलं काय माहितीये? एक वचन. महाराज, जेव्हा तुम्ही स्वराज्याची राजधानी बांधायला घ्याल तेव्हा ती राजधानी या हिरोजीच्याच हाताने बांधली गेली पाहिजे. हे मागणं होतं स्वराज्यासाठी हिरोजींचं. पुढे महाराजांनी जेव्हा रायगड बांधायचं ठरवलं तेव्हा महाराजांनी हिरोजींना बोलवलं आणि हिरोजींना किल्ला बांधायचं काम दिलं. महाराज गेले मोहिमेवरती. परत एकदा पैसे कमी पडले. तेव्हा तर ह्या बहादराने काय केलं माहिती? स्वतःचं घरदार, जमीन, बायकोच्या अंगावरचं सोनं सर्व काही विकलं. स्वतः एका झोपडीत राहायला आले आणि किल्ला बांधून काढला. महाराजांनी तेव्हा विचारलं, हिरोजी कसा बांधलाय तुम्ही रायगड? तेव्हा हिरोजी म्हणाले, महाराज रायगड असा बांधलाय, एकदा शत्रू आतमध्ये येऊ शकत नाही आणि आला जरी तरी परत जाऊ शकत नाही. स्वराज्याची राजधानी बांधून झाली. झालं असं, थोडे दिवसांनी रायगडाच्या कड्यावरून हिरकणी सहज खाली गेली. तेव्हा तिच्या या कार्याचा सन्मान करायचं महाराजांनी ठरवलं. सन्मान कोणाच्या हस्ते करायचं ठरवलं? तर हिरोजींच्या. का? तर रायगडाची लिटमस टेस्ट होती ती. तेव्हा हिरोजींना महाराज म्हणाले, हिरोजी हे कसं काय शक्य झालं? तुम्ही तर बोलला होतात कुणीही सहज वरती येऊ शकणार नाही आणि वरती जरी आला तरी परत खाली नाही जाऊ शकणार, हे कसं काय झालं? तेव्हा हिरोजी म्हणाले, महाराज हिरकणी महाराष्ट्रातील एक आई आहे आणि एक आई आपल्या लेकरांसाठी कुठलाही कडा सर करू शकते. बघता बघता राज्याभिषेकाचा दिवस जवळ आला. महाराजांनी आपल्या सर्व शिलेदारांना काही ना काहीतरी बक्षीस दिलं. महाराजांनी हिरोजींनाही विचारलं, हिरोजी आता तरी बोला, काय हवंय तुम्हाला? तेव्हा हिरोजी म्हणाले, महाराज होऊ द्या राज्याभिषेक, मागतो मी. अगदी थाटामाटात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर महाराज जगदीश्वराच्या दर्शनासाठी उतरले. जगदीश्वराच्या दर्शनाला जाताना महाराजांना तिथेच समोर हिरोजी दिसले. तेव्हा महाराजांनी परत एकदा विचारलं, हिरोजी आत्ता तरी मागा काय मागायचंय ते. तेव्हा हिरोजी म्हणाले, हो महाराज मागतोय. आणि काय मागितलं माहितीये? हिरोजी त्यावेळेस महाराजांना म्हणाले, महाराज फक्त ह्या जगदीश्वराच्या पायरीवरती मला एक दगड लावायची परवानगी द्या. महाराज म्हणले, अरे ही कसली मागणी? ना तुम्ही पाटीलकी मागताय, ना देशमुखी, ना कुठली जहागिरी, ना सोनं, ना नाणं, काही नाही मागत आहेत तुम्ही. तुम्ही काय मागताय? एक दगड लावायचा. महाराजांनी विचारलं, काय आहे तो दगड? तो दगड काय होता माहितीये? त्या दगडावरती लिहिलं होतं, सेवेस ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. महाराज म्हणाले, अहो पण हा दगड का? तर त्या दगडावरचा अर्थ होता सेवेसाठी सदैव तत्पर हिरोजी इंदलकर. महाराज म्हणले, अहो पण दगडा पायऱ्यावरतीच का?
तेव्हा हिरोजी म्हणाले, महाराज तुम्ही जेव्हा जेव्हा रायगडावरती असाल तेव्हा तेव्हा तुम्ही महादेवाच्या दर्शनाला नक्की या आणि जेव्हा जेव्हा महादेवाच्या दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची धूळ ह्या दगडाला लागेल, ह्या दगडाला लागेल म्हणजेच ह्या हिरोजीच्या नावाला लागेल. काय मागणं होतं, स्वराज्यासाठी मागत होते हिरोजी. त्यांना काय होतं, माझ्या देवाचं दर्शन होईल म्हणजे माझ्या देवाचा स्पर्श होईल. पायरीवरती जेव्हा महाराजांचा पाय पडेल तेव्हा महाराजांचा स्पर्श आपल्या स्वतःला होईल असं मानणारे शिलेदार होते. ह्याच अशा अवलिया सिव्हिल इंजिनियरमुळे स्वराज्याची राजधानी बांधली. धन्य ते हिरोजी, धन्य तो शिवकाळ, धन्य ते शिवकाळातील लोक ज्यांनी हिरोजी अनुभवले. तर आज इथंच थांबतो. लवकरच एका अफलातून अशा स्वराज्याच्या शिलेदाराची गोष्ट मी तुमच्या समोर घेऊन येतो. भेटत राहू. धन्यवाद.